वाजलेत. यांनी खाल्ले तसं. यांना दोन दोन तीन तीन काड्या टाकतो आत्ता मी. हा चांगला खातो म्हणून आपला. आणि गोडा एक का समोसे आणि ना हॅपी फीस घेऊन आलोय, निवांत खाऊ. समोसा पडलं मा खाली, बॅगच फाटली. असं करून फोल्ड करून ठेवलं ना, अख्खा कचरा निघतो इथं. इथं ना वल्ल आलं अख्खं ते मुत्यात ना, ते अख्खं वल्ल आलं, अख्खी मॅट आहे ना खाली किडं होतं या मॅटच्या खाली, म्हणून रानातले वाईट ऊन लागतो इकडे. जर का ट्रॅक्टर आला ना काढता भेटतं येईन त्यांना. लोकांनी मका लावली तिकडे हा रानात. इलायती गावात आम्हाला लावायचं होतं रे, पण आत्ता नेमकं परत अडचण होईल आम्हाला. सकाळची एवढी चांगली कुट्टी खाल्ली नाही रे. हे गोट्याने पण ठेवलीत. अशा वातावरणात बाई मग हात बित नाही हे होतं, दुखतात माहिती का. आता हे बोट आहे ना असे जरा जड झालेत माही सांधिवातामुळं, जॉईंट पेन. पोता उचलो चलो. बिकवा साईट यह 30 किलो है.
किती किलोचं आहे?
बाहेर काढ नाही पहिलं. हा उचल.
चला खोलो किलो.
सराव.
जाऊ दे गाडा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक 11 वाजलेले. गाड्या चार्जिंगच नाही वाटतंय. हा चार्ज करून ठेवलं त्याला. 11 वाजलेले आत्ता बरोबर. जायचे खाली आत्ता वासराकडं. खाल्लं का नाही बाईनी? याला कडबा मका टाकून गेलो तो मिक्स. कडबा तर अजिबात नाही खाल्लं यांनी, फक्त मका खाऊन घेते. आणि याला पण तेच केलं तर, याने पण तेच केलं राव. फक्त हात जोरात खातो त्यांच्यात. मॅट असं करून फोल्ड करून ठेवलं ना, अख्खा कचरा निघतो इथं. इथं ना वल्ल आलं अख्खं ते मुत्यात ना, ते अख्खं वल्ल आलं, अख्खी मॅट आहे ना खाली किडं होतं या मॅटच्या खाली, म्हणून रेग्युलर साफ करतो मी आता आम्ही. तेच गेल्यावर तसं फोन केला, पाणी घेऊन येतोय तो. पाणी पाजायला लागेल यांना आधी. तर आज लवकर पाणी पाजून यांना आत घेऊन टाकू, पण नेमकं पाणी शिल्लक नाही ना इथं. असे वर करून वर आत बांधली आणि असं काड्या खायला घालतोय कडब्याच्या. याला लई नाही, याला दोन दोन टाकायच्या. याच्या डाय पोटात आगच पडतो आज मी. आणि यांच्या आहे ना चार चार पाच पाच काड्या टाकतो यांना. हा चांगला खातो, ही चांगली खाते. हा तिच्या लक्ष द्यायचं चांगलाच. 12 वाजताच्या पोराला आणा शाळेतून. आत्ता वाजले 11:45, 15 एक मिनटं आहे. एक 10 एक मिनटं बसतो इथं, जाता येईन.
बस. चल. हो, आता साधारण 12:30 वाजलेत. यांनी खाल्ले तसं म्हणलं दोन दोन तीन तीन गाड्या टाकतो आता मी. हा चांगला खाते म्हणून आपला. आणि गोडा एक का याला चारायची खरं तर. आता जर अशी तयार होती नी, नाही तर माझा टॅट डायरेक्ट. काय सकाळची एवढी चांगली कुट्टी खाल्ली नाही रे. हे गोड्याने पण ठेवलीत.
2,000 years later.
दोन ॲपी फीज घेतल्यात अजून. भैया ठंडा नहीं है क्या रे? ओ भैया ठंडा नहीं है? अरे थंडच नाही, एवढंच आहे नॉर्मल. समोसा दे भैया 4. गोट्यावर कोणच नाही, रितेश गेला कॉलेजला आणि प्रणय आहे रानात, मतलब रानात जाऊ. आणि बंटी तर काय अजून आला नाही. समोसा घेतलेत, समोसा आणि ॲपी फीज घेतले 4 समोसा आणि ॲपी फीज. म्हणलं का रानात जाऊनच खाऊ. रानात लय निवांत वाटते, गोठ्यात लय गरम होते माहिती का. ते कोण कूलर लावला ना काय झोप येते त्या कूलरनी, डायरेक्ट अंग जड होतंय. आणि घरी गेलं का येऊच वाटत नाही. नेमकं आहे ना एक वाजला आता 2 वाजता मला गोठ्यात जायचे वासराला परत चारा टाकायला. माझी खुर्ची घेऊन जातो ना खाली. आईला खुर्ची घरातच राहील काय शेटराव. सगळं सामान काढलेलं नाही का मी गाडीतून, तर आपलं पार्सल सगळं घेऊ. आता कॅरी बॅग कुठं आहे का नाही माझ्याकडं? कॅरी बॅग पण नाही राव. बाई, रानातले वाईट ऊन लागतो येड्या. जर का ट्रॅक्टर आला ना तर काढता भेटता येईन त्यांना. लोकांनी मका लावली येड्या हा रानात. इलायती गावात आम्हाला लावायचं होतं रे, पण आत्ता नेमकं परत अडचण होईल आम्हाला. असं कोणाचं जुगाडमध्ये भेटलं ना मग लय भारी काम होईल वासरांना, पण ते कंटिन्यू लागन परत मग. आत्ता ऊन लागतंय पण झाडाखाली चांगले हवगार बसतो वाटन. म्हणून म्हणलं समोसे आणि ना ॲपी फीज घेऊन आलोय, निवांत खाऊ.
समोसा पडलं मा खाली, बॅगच फाटली. शेट, नेमकी आता भूक लागली होती राव. ते बस जागाच नाही राव. हे नेमकं पाणी दिलं याला रे. अय मका चांगली लावली रे यांनी. आम्ही घेतलेली साऱ्या साऱ्या होती, म्हणजे नाही वाफ्यात लावली, सॉरी वाफ्यातली वाफ घेतली होती आम्ही. याने असे साऱ्या साऱ्या असे लावली टिपून. विहिरीचं पाणी चांगलं आहे बरं म्हणे, विहिरीचं पाणी चांगलं वाटतं प्यायला मला तर. तिथलं बारा का नाही ओपन केलं रे पुढचं, मग तिकडं पुढचं आहे ते. ते पाणी येत नाही का इकडं खाली?
भरलं ना.
खाली येत नाही का?
इकडे नाही वरती पाणी.
हा का इकडून वर जाते का असं अख्खं?
हा, इकडून जातो ना रे.
पुढे जेवण येतं का?
मला जेवायला देत नाही घरात.
चालू करतो मारले राव. वासराला गाडबा टाकून जातो बरी.
काय टाकायचं?
कडबा मका पण आणायला लागणार राव.
संपलं ना.
चला मका संपलेली आहे ना. मका ते बालेकरला गेलता बोन, तो म्हणला हाय.
वीस न्यायची काय तोडून?
हा
वीस न्यायची का तोडून?
अरे साऱ्या पाडून ठेवले आहे इथं, साऱ्या पाडून ठेवले 10 काही 15 एक साऱ्या अशा इथं मका पेरायची आम्हाला. ट्रॅक्टरवाला येईनच राव. आत्ता किती वाजले राव? 2:30 वाजले. 2:30 वाजले. वासरा नाही ना आपल्या, कडबा टाकायचा आहे. कडबा टाकून डायरेक्ट आता निघून जातो घरी. मग रानात आलो जरा बरं वाटलं बा, एकदम फ्रेश. झोप उडाली डायरेक्ट. आता घरी येऊन झोपलो असो मग आहे ना, रात्री झोप लागत नाही, सकाळी उठायला लागते लवकर. यांना वैरण टाका आल तुम्ही. सदर आता 2:30 वाजलेले. हो खाल्लं सगळं, हा खात नाही फक्त. अरे राव यांनी डोक्यातच धरलं वाटतं काहीतरी. चांगलं टाकतोय त्याला, कधी खात नाही. ही दोघं चांगलं खात्यात. धर याला जास्त टाकतो गोड्याला. हा कधी याला बड्डे तर टाकतो. हा चल धर तुला पण घे. हा चांगलं खायला लागला आता, त्याला जरा फरक पडला वाटतं औषधाचा बरं का. ह्याने फक्त खायला पाहिजे.
2,000 years later.
जवळपास आत्ता 5 वाजल्यात. जस्ट आत्ता मी उठलोय. 2:30 वाजता आलो होतो घरी, डाय झोपून गेलो. चहा केलाय, चहा घ्यायचंय. आणि आमची धर्मपत्नी गेली होती आज बाहेर. मी पोराला झोपलो होतो आज, त्या संग झोपाय त्याला झोपायला गेलो, मी झोपलो. काय झालं वाट रे? या धर्मपत्नी या, स्वागत आहे या.
आता येणारच की.
खिंड लढून आल्या काय?
गप्प हो तुम्ही जरा.
हो, याला झोपायला आलो, मी झोपलो इथं. रानात गेलो होतो, ऊन लय लागलं. घरी आले की डायरेक्ट मग विश्रांती घेतली. या बाईंनी खाल्लं का नाही काय? याने लय थोडं खातो रा, हळूहळू हळू हळू चाललंय याचं. कशी कशी स्पीड लावतात का नाही? फक्त याडपट्टा पाला खात नाही रे. पाला उलट बाकी जनावर लय खात्यात. याला रिझल्ट मला वाटलं दिसतंय बरं, दिसलाय बरं का. रितेश येतोय, मग आपण जाऊ. कुट्टी आणायची, कुट्टी पण आणू एक 30-40 किलो. आणि मका आणायची लागली तर बघू, मका चांगली असेल तर मका पण घेऊन येऊ. रोजची गाडी आहे तावड्यात. तर थोडं खावा. चल चल, हो चालू, तुला पण चालू करतो. चल धर. आला कॉलेजवरून 3ला. आज लय आभाळ आहे रे. अय आता लय ढगाळ वातावरण. अशा वातावरणात बाई मग हात बित नाही हे होतं, दुखतात माहिती का. आता हे बोट आहे ना असे जरा जड झालेत माही सांधिवातामुळं, जॉईंट पेन. मकाच घेऊन येऊ डाय कुट्टी. गाडी तर नाही नेमकी बाहेर गेली ऋषीची. कुट्टी आणतो आज मग. बाहेर वासरं बांधली आम्ही अशीच. लॉक पण लावतो बाई. चौकात मध्ये आलो आहे. एवढं वाईट ट्रॅफिक आहे हो. सगळं पॅक आहे आत्ता इकडून. इकडून MIDC pack आहे, इकडं IT आहे आणि इकडून येणार आहे गाड्या आहे. सगळं जाम झालेलं आहे. परत रेड युटर्न मारू आणि ऋषीची टू व्हीलर घेऊन जाऊ आता, कारण आपल्या गाडीचं काम नाहीये. आता फुकट पुढं पण अडकन जाऊन.
होळीची मका चांगली हो, फ्रेश आहे एकदम. आम्ही घेतली 300 किलो आणि 100 किलो कुठे आणलेली आहे आणि 300 किलो मका घेतली. ते साईडलाच लावली त्यांनी. ऋषीची गाडी पण इथंच आहे. मग रात्री ना त्या साईडला लाव म्हणलं, 8:30 7:30 8च्या दरम्यान जाऊन कुठे आणायची आपल्याला. मग सॉरी सॉरी सॉरी, कडवा आणायचा. कडवा नाही रे, मका आणायची. कुट्टी तर आम्ही ऑलरेडी घेतलेली मक्याचीच. पण 300 किलो मका घेतला आपण, तो 7:30ला आणायचं नाही 8ला. बिकवा the superstar काय टायमिंगला आला. चल इकडे पोता उचलो, चलो बिकवा साईट.
किती किलोचं आहे?
यह 30 किलो है. बाहेर काढ आहे पहिलं. हा उचल.
चला खोलो किलो.
टायमिंग झाला यांचा. आंबोराच्या दाखवा लागतं नाही. अरे धर, वर धर, धर, गोळा दे, दाबून गोळा औषध दे. सोड सोड, दाबून गोळा औषध पडत. इसाला करू अंदा
अख्खी का अर्धी?
अख्ख्या इंजेक्शन दे. गोळा दाबून नको काहीतरी. सोड सोड, चल पुन्हा अर्धा जा. ए लांब होऊन जायचं. चल पुन्हा चल खा.
बारीक आहे का?
जा चल पुन्हा.